विज्यात महिलांच्या शोभा ग्रामीण महोत्सवास प्रारंभ बचत गट प्रदर्शन व फूड उत्स्फूर्त प्रतिसाद सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते उद्घाटन आमदार सुहास बाबर भाऊ काय म्हणाले आपल्या भाषणात कम्युनिकेशन संचलित ऑफर्स आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेट वस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट ऍक्सेसरीज वर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या आजच भेट तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या डर्मा ट्रीट स्किन अँड हेअर क्लिनिक विटा इथं भेट द्या आमच्या सुविधा त्वचा रोगावर निदान व उपचार केसांच्या समस्येवर उपचार सौंदर्यवर्धक क्रिया सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर तासगाव नाका विटा शिवसाहेब यायला उशीर झाल्यामुळं बरेच लोक बिल्डिंगला बसल्यामुळं आज कंटाळली त्यामुळे मनोगताला सुद्धा किती वेळ घ्यायचं भान ठेवून मी या ठिकाणी मनोग व्यक्त करणार आहे बाबाचं असं म्हणणं होतं कि शिवसाहेबांना आधी बोलू द्या आणि तू शेवटला बोल कदाचित तुझं भाषण झालं तर माणसं जातील काय लोक असे जाणार नाहीत शिवसाहेबांचं ऐकून जाणार आहेत शोभागृह महोत्सव या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रसंगी या ठिकाणी उपस्थित वयाच्या चोवीसश्या वर्षी जे आय पी एस झाले आणि आय पी एस झाल्यानंतर पश्चिम बंगालला त्यांचं पोस्टिंग झालं होतं पाच वर्ष त्यांनी तिथं आय पी एस म्हणून काम केलं आणि परत वयाच्या अठरा वर्षी एकोणच्याशे वर्षी आय एस झाले आणि आता सांगली जिल्हा परिषदेला सीईओ म्हणून ज्या ठिकाणी त्यांनी जबाबदारी स्वीकारली ते विशाल नरवाडे साहेब कदाचित सामान्य लोकांना माहीत नसतील पण सगळ्या राजकीय लोकांना माहीत आहेत कारण ते उठ्यामध्ये उठ्यामध्ये काही दिवस प्रवेश सिओ साहेबांनी काम केलं होतं आणि अनेक रथी महारथींच अतिक्रमण काढण्याची जबाबदारी शिवसाहेबांनी द्यायला पूर्ण केली होती त्यामुळे अनेक लोकांना ते माहिती आहेत कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता मनो व्यक्त केलं ते ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार आदरणीय पंत काका सांगली जिल्हा प्रभावी बँकेचे संचालक आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होते ते अमोल दादा ज्येष्ठ नेते आदरणीय विलास बापू ज्येष्ठ नेते आणि महारुष्ट आदरणीय किसन अण्णा आदरणीय नंदू काका आदरणीय चेअरमन साहेब हरगोडी काका आदरणीय गणपतराफा बाळूबाबा सुशांत भाऊ देवकर व्यास देवती उपस्थित वैभव सुनील दादा दादा माजी सभापती महावीर शिंदेसाहेब राजूबाई दादा संजय भिंगरदेवी हनुमंत तात्या प्रकाश तात्या सदाप्पा पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय संजय साहेब नंदू शक्ते जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पिरोजभाई उत्तम बापू राहुल मार्केट कमिटीचे माझे सभापती राहुल चाळुंके व्यासपीठावरचे सगळी मान्यवर मंडळी समोर बसलेली अनिल करणारे आमच्या कुटुंबावरती त्यांनी सर्वांनी आशीर्वाद ठेवला ज्येष्ठ मार्गक सगळे माझे युवक सहकारी एक सोडून बंधू आणि बघिणी बाबाच्या <laughs> संकल्पनेतून खऱ्या अर्थानं शोभा ग्रामीण महोत्सव कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय शिवसाहेब मनोगताच्या सुरुवातीला मी एकच तुम्हाला मुद्दाम सांगतो ज्या आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला माझ्या आईचं नाव असत तो आमच्या दोघांच्या दृष्टीनं अत्यंत भावनिक आणि अत्यंत मनापासून केलेला कार्यक्रम असतो कारण ती गेल्यापासून तिचं अस्तित्व आमच्या कुटुंबाबद्दल मर्यादित न राहता तिचं अस्तित्व कायमस्वरूपी राहावं आणि या सगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिचं अस्तित्व जिवंत ठेवावं हा हेतू त्या पाठीमागचा आहे म्हणून तिच्या नावानं आम्ही एक फाउंडेशन सुरू केलं होतं ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून यथाशक्ती आम्हाला जेवढी मदत येईल लोकांना ते करण्याचं मग ते वैद्यकीय मदतीसाठी असेल शिक्षणासाठी असेल ह्या सगळ्या गोष्टींची मदत करण्याची भूमिका त्या फाउंडेशनच्या माध्यमातून होतोय आणि खऱ्या अर्थानं असे उपक्रम पुण्यासारख्या शहरामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर ते होत असतात पण तालुका प्लेसवरती वरती शहराच्या ठिकाणी असा एखादा कार्यक्रम व्हावा ज्या कार्यक्रमामध्ये त्या बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला त्याचं प्रदर्शन आणि विक्री आणि खाईचे स्टॉल असे एकत्रित कार्यक्रम व्हावा असा हेतू त्याच्या पाठीमागचा होता उद्देशाचा होता की ह्या बचत गटाच्या मार्फत ज्या महिला काम करतात त्या उत्पादित केलेल्या मालाला कुठेतरी मार्केट मिळावं आणि ते मार्केटिंग होत असताना त्या सगळ्या उत्पन्नाला उत्पादनाला त्या बचत गटांना त्यातून त्याचं उत्पन्न मिळावं पैसे मिळावे आणि सगळ्यांच्या विकासाबरोबर खऱ्या अर्थानं या बचत गटांना महिलांचा विकास झाला पाहिजे ती एवढी स्पष्ट आणि प्रामाणिक भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी घेतोय मी साहेबांचं त्यांच्या अख्यातींचं मनापासून आभार मानेन साहेब फक्त ह्या तालुक्याबद्दल जर बोलायचं झालं तर जवळपास बाराशे अकराशे पंचेचाळीस गट आहे आणि या अकराशे पंचेचाळीस गटामध्ये आपल्या कन्नापूर तालुक्यामध्ये काम करत असलेली महिलांची संख्या तब्बल बारा पेक्षा जास्त आहे महिला एकत्र या ठिकाणी काम करतात आणि बेडिव साहेबांसाठी बडचेंसाठी त्यांच्या सगळ्या टीमसाठी एकदा टाळ्या वाजून जोरदार अभिनंदन करूया तर गेल्या तीन वर्षामध्ये या लोकांनी चोपन्न कोटी रुपयाचं त्यांनी त्यांना फंडिंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला चोपन्न कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी या एक वर्षामध्ये जवळपास साडेचार चार, चार कोटी ऐंशी लाख रुपये तुम्ही व्हिडिओ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलाय आणि खऱ्या अर्थान आज ज्या वेळेला आम्ही जाहिरात सुरुवात केली होती ते अगदी चुकीचं नाही कारण एवढं खूप प्रचार झाला असं नाही पण ह्या सा, सा, सहा सात दिवसामध्ये आम्ही तो प्लॅन केला आणि प्लॅन केल्यानंतर ह्याची जाहिरात थोडीफार करून आम्हाला सुट्टी पहिला प्रयोग आहे कारण आम्ही भीमखडी जत्रा बघितले अशा बचत गटांच्या अनेक जत्रा बघितले त्या ते आपल्याला काय सुरू करता येईल अगदी दहा बारा दिवसांमध्ये प्लॅन करून आम्ही केलं जवळपास एकशे सव्वीस या महोत्सवामध्ये सहभाग नोंदवला आहे आटपाली मधील सहा गट आहेत विसापूर मध्ये सहा गट आहेत तालुक्यातले सत्याऐंशी गट आहेत आणि विटा शहरातले सोळा गट आहेत या शहरातल्या सुद्धा महिला या बचत गटाच्या प्रदर्शनानिमित्त आले त्यांची उत्पादन इथं आणतायत विक्री करतायत पैसे मिळवतायत आणि अल्टिमेटली आमचा स्वभाव असा आहे की हे सगळं ज्यावेळेला विट्यामध्ये ह्या स्थळ उभं राहत आहे ग्रामीण भागातल्या सगळ्या खरेदीगार हे शहरामध्ये पोहोचून या विट्या शहरातल्या सुद्धा मार्केटला कुठेतरी हातभार लागण्याची जबाबदारी या निमित्तानं आम्ही शंभर टक्के पूर्ण करतोय थोडस शिथल भाषणामध्ये सांगितलं त्यांनी तो कदाचित विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानचा रेफरन्स या ठिकाणी दिला होता त्यांनी असं सांगितलं की असा आमदार आहे की वा जी वाहत मी शक्यतो मातीला जे माझी माता भगिनी होती त्याच्या पायाकडे बघतात त्यांनी त्याचं कौतुक केलं असेल पण महिलांच्या प्रती आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे आम्हाला संस्कार तसे आहेत आम्हाला जे शिकवले गेले आणि मी तुम्हाला मुद्दाम सांगतो काही भावनिक गोष्टी त्यामध्ये मला जोडल्या गेलेल्या आहेत एक फार कमी लोकांना ही गोष्ट माहिती आहे मला मी थोड्या तुम्हाला माझं मनोगतामध्ये मी सांगणार आहे की माझा आणि दादाचा जन्म होण्यापूर्वी आम्हाला एक बहीण होती मोठी दादाच्या आधी एक मुलगी जन्माला आली होती ती जन्माला आली आणि गेली तिथं काय तिला ती टिकू शकली नाही आणि तो ट्रामा तो धक्का माझ्या आईला खूप असला होता आणि तिला सतत वाटायचं की माझी मुलगी गेली माझी मुलगी गेली आणि तिला मुलींच्यावरती प्रचंड प्रेम होते म्हणजे आज सुना इथे तिच्या उपस्थिती आहे आज ती हयात नाही पण ती कधीही सुनांच्यावर सोनासारखी लागली नाही पुढच्या मुलीपेक्षा जास्त प्रेम देण्याचा प्रयत्न त्याने कायम केला तेवढ्या पुरतोच नाही आमच्या घरात कामाला असलेली मुलगी असू द्या कसल्याही जिथं जिथं तिला संपर्क आलाय त्या सगळ्या म्हणजे पाहुणे मुलींचे लग्न सुद्धा आमच्या आईने पूर्ण केले तिला प्रचंड प्रेम या मुलींच्या वरती असायचं आणि ज्या वेळेला दादाला पहिला मुलगा झाला आणि मला पहिला मुलगा झाला ज्या वेळेला पंत काका दुसऱ्यांदा होण्याच्या डिलिव्हरीचा प्रसंग आला होता त्यावेळेला माझ्या आईनं ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या देवांना वच केले होते माझं स्वप्न राहिले मला मुलगी माझ्या घरामध्ये पाहिजे आता आम्ही चौदा भाऊ आहे चक्य तुरत मिळून एकालाही मुलगी नाही एक अन्याय मात्र देवाने आमच्यावर केलंय का आमच्या कुटुंबात मुलगी अशी बात आणि ज्या वेळेला माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म होता त्यावेळेला माझ्याला असं वाटतं की नाही मुलगी झाली पाहिजे तुम्ही सगळे देवदेवता करून घातले आणि खरं सांगायला नाही पाहिजे पर... पण दुसऱ्या दिवशी सिजनिंग ठरल्यानंतर डॉक्टरनी मला बोलून घेतलं बलंदाबा पाल। म्हणजे मी काकीनं जळून बघितलं जर मुलगा झाला तर काकीनं सोस्ताना म्हणजे ते त्यांना ते शॉक मध्ये तुला खरेदी बिरेदी कपड्यांची सगळी केली होती मुलीची एवढ्या आपल्या घरात मुलगी होणार आणि आता काय करायचं डॉक्टरनी मला म्हणजे हिंट दिली मला तुला मुलगा आहे मग शेवटी आम्ही नाही राज झाला आमचा आणि आमच्या अनिल भाऊंची होती प्रेम करणारे कानडी गुरुजी नावाचे चंद्रस्त आहेत ज्यांना पत्रिका वगैरे बघतात त्यांना त्या भाऊंचा आमचा प्रचंड विश्वास त्यांचा होतो आम्ही शेवटी नाटक घातलं आणि त्या नाटकामध्ये आम्ही गुरुजींना बोलून घेतलं आणि गुरुजींना असं सांगितलं की तुम्ही पत्रिका बघा आणि का तिला सांगा की सुहासला पत्रिकेच्या हिशोबानं मुलगाच आहे आणि दुर्दैवानं आम्हाला ते नाटक करावं लागलं तिला जेव्हा गुरुजींनी सांगितलं की मुलगा आहे ती इतकी रडली तिला दोन तास माझे वडील तिला समजावून सांगत होते की हे आपल्या हातात नसतात गोष्टी तिला ह्याला पर्याय नाही मग ते कसं तरी शांत केलं आणि दुसऱ्या दिवशी माझ्या दुसऱ्या मुलात जन्म मुला झाल्यानंतर तिथे एक मुली जन्म आली होती ती सगळे कपडे उचलले आणि माझी जबाबदारी साहेब आता विधानसभेची निवडणूक झाली तुम्ही या जिल्ह्यामध्ये कुठेही माहिती घ्या सगळ्यात जास्त महिलांचं मतदान कुठं झालं तर खानापुरात पडील विधानसभा मतदारसंघामध्ये झाले आणि जे झाले ते सगळे माझ्या पाठीमागे होते म्हणजे त्याला काय करणार का देव जाणे भविष्यात निवडणूक झाली होती आणि सगळ्या मात्र भगिनी माझ्यासाठी माझ्या आईची भूमिका पार पाडली या सगळ्या माझ्या पाठिंबा बनवत्या त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे की ह्या सगळ्यांचा कुठं ना कुठंतरी आपण ह्यांच्या उपकारातून उतरायला पाहिजे याची परतफेड कुठं करता आली पाहिजे ह्या भूमिकेतनं आम्ही हा कार्यक्रम घेतोय आज हे मुद्दाम तुम्हाला सांगतो काही सांगायला नाही पाहिजे मागच्या वेळा बीड साहेबांनी असा कार्यक्रम घेतला होता तीन दिवसाची विक्री अडीच तीन लाख रुपये होते काल सुरुवात केली खऱ्या अर्थानं आज कार्यक्रम आपला सुरू होणार होता पण कालच्या दिवसभरा विक्री तीन लाख होते आजचा आणि उद्याचा परवाचा दिवस दोन तीन दिवस त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे बचत गटातल्या सगळ्या माता भगिनीला माझी विनंती आहे की निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असलेलं काम तुमचा सगळ्यांचा भाऊ म्हणून तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं इथून पुढच्या काळामध्ये ही बचत गटाची चळवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात ट्रम ह्या भागामध्ये झाली पाहिजे यासाठी आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत तुमच्या उत्पादनांना शिवसाहेब माझी विनंती आहे यांना कुठेतरी आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे त्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आणलं पाहिजे यांना शहरांसारख्या ठिकाणी आज मी तुम्हाला बोलवायचं कारणच ते आता उमेद तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं राबवत आहे राज्य शासनाच्या डोक्यात की जिल्ह्याच्या ठिकाणी असं केंद्र व्हावं मी तुम्हाला बोलवायचं शेवटी मी स्वार्थी माणूस आहे राजकारणी माणूस आहे तुम्हाला मी एवढं आमच्या सगळ्या लोकांना माझ्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना मी दोन दोन तास थांबवले हो त्याला कारण एवढंच आहे की तुम्हाला बोलवलं म्हणजे तुम्ही आम्हाला ते उमेदच एक मोफलीचं द्याल या ठेपून आम्ही तुमची त्या ठिकाणी वाद बघत बसले याचा निश्चितपणे या ठिकाणी झालेलं आपण त्या आमच्या माझ्या माता भगिनीना खूप मोठं दालन त्या ठिकाणी उपलब्ध होईल त्या पाठीमाचा उद्देशच आहे की या भागातल्या ग्रामीण भागातल्या या शहरातल्या माझ्या सगळ्या माता भगिनींचं उत्पन्नाचे स्तोत्र वाढले पाहिजे या हेतून आपण आम्ही हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतो कारण आम्ही साहेब आमच्या लाडकी बहिणी योजना काढली लाडकी बहिणी योजना का काढली त्यामुळे पंधराशे रुपये ज्या आमच्या माता भगिनींच्या हातामध्ये जातात ना साहेब ते शंभर टक्के पैसे हे चांगल्या कारणासाठी वापरले जातात त्याच्यामध्ये राजकीय स्वार्थ आहे का हा खूप गौम भाग आहे पण साहेब मी जे जळवून बघितले अनेक माता भगिनींनी त्यांच्या मुलाच्या शाळांची फी भरते अनेक अशा महिला बघितले माझे अनेक मित्र माझे मेडिकलवर येतात हेमंत रोकडे आमच्या इथे बसते त्यांच्या दुकानामध्ये अशा मी महिला बघितले की ज्यांना शुगरची गुळी घ्यायला पैसे नसतात बीपीची गुळी घ्यायला त्यांच्या महिन्याचे पैसे नसतात अशा माता बहिणींच्या हातामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे गेल्यानंतर ते सत्कारीच लागतात अनेक म्हणजे मी मागच्या वेळेला बघितलं होतं पुण्यामध्ये असा प्रयोग झाला ह्या लाडक्या बहिणीच्या पैशामधून एक एक व्यवसाय सुरू केला होता आणि पहिल्या वर्षी तिला चाळीस हजार रुपये उत्पन्न मिळावं मग हे करण्या पाठीमागतो साहेब आर्थिक कॅल्क्युलेशन असा आहे महिलांच्या हातात पैसा गेला तर तो सत्कार लागतो आमच्याकडे दिला तर काय गॅरंटी कारण त्यांना बघा तुम्ही त्यांना किती पैसे मिळू द्या बरोबर ना मॅडम योग्य ठिकाणी वापरणार अजिबात चुकीचा पैसा घर कसं चालवणार आपल्या उन्नती कशी होती एवढाच विचार करणार आमच्या आता आहे निवडणूक आहे आम्हाला कितीही दिले तरी कमी द्यायला बरोबर त्यामुळे शासनान सुद्धा विचार करताना भाऊ आपलं मनायच्या नुसार का खरे पैसे आम्ही दिले हे माझ्या माता बहिणीच्या हातामध्ये दिले माझ्या कुटुंबाची आर्थिक जबाबदारी सगळी माझ्या आईच्या टाक्यात होती साहेब माझे पोल्ट्री माझी द्राक्षाची बाग म्हणजे सगळे व्यवहार माझी आई बाबू शकते तिच्या हातात म्हणजे तोपर्यंत चालू केलं होतो आता दुर्दैवान ती नाही आता तिथं स्ट्रगल आम्ही भाऊ आणि मागच्या दीड वर्षात फार बघला म्हणजे स्त्री काय करू शकते त्याचं उत्तम उदाहरण माझ्याच घरात घरानंतर मला असं वाटतं की सगळ्या तुमच्या घरामध्ये ते उदाहरण आहे एक स्त्री सक्षमपणे घर किती सांभाळू शकते ती ज्यावेळेला गेले नसाईल त्यावेळेला आम्हाला कळलं मी भाऊ माझे वडील दादा आम्ही एकत्र बसतो इतके पाहुणे पण इतके आम्हाला पाहुणे सुद्धा माहित नव्हते सगळं ते बघत होते हे आम्हाला असं वाटतं की आम्ही राजकारण करतो आम्ही सगळं सांभाळतो वास्तव असा आहे की ती महिलाच सांभाळते ती सगळ्या पाठीमागच्या महिला सांभाळत असती ते बघत असती आणि त्या महिलांना कुठेतरी न्याय द्यावा ही भूमिका घेऊन आम्ही ही काम करण्याची जबाबदारी घेतोय दुर्दैवानं ते खरं सांगायला नाही पाहिजे जायचं आहे आता निवडणुकांचा सीझन असल्यामुळे तुम्ही आहे म्हणून फारसं काय बोलत नाही तर आता ह्या कार्यक्रमावर सुद्धा असते काय सोशल मीडियावरती ठीक मी त्यावर फारसं बोलणार नाही पण मला माहित आहे ना भर काय करतोय इथं येणारा प्रत्येक माणूस हा मार्केट मार्केटमध्ये फिरतोय काय ना काय तर खरेदी करतोय आणि अल्टिमेटली त्याचा फायदा सुद्धा विट्ट्याच्याच मार्केट होतं वजला आहे साहेब त्यामुळं माझी विनंती आहे की आपण काय करायचं नाही आणि दुसऱ्याला काम नावं ठेवू नये हा माझ्या तमाम माता बघींचा या बचत गटामध्ये काम करणाऱ्या सर्व संर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही अपमान करता असल्या करू नका आणि माझा तुम्हाला शब्द आहे शिवसाहेब पहिला प्रयोग होता आमचा किती स्टॉल येत आहेत काय एकशे सव्वीस स्टॉल आता शेवटी आम्ही तुम्ही जर काही ठिकाणी करून बघेल तर आम्ही परत पार्टिशन वाढवले जेणेकरून सगळ्यांना न्याय देत का बघायला आणि ज्याला डिक्लेअर झालं उभं केल्यानंतर किमान अजून दोनशे अडीचशे स्टॉल लागले असते इतके प्रचंड फोन त्या ठिकाणी आम्हाला आले त्यामुळे बीड साहेब पुढच्या वर्षी पंतकाकांच्या सगळ्यांच्या परवानगीनं अख्खं आपल्याला माझ्या ठिकाणी वापरता येईल आणि खूप मोठा हा महोत्सव ग्रामीण भागाचा हा महोत्सव शहराचा मोठा हा विद्याच नाव महाराष्ट्राच्या नकाशावरती अधोरेखित करेल एवढा मोठा उपक्रम इथून पुढच्या काळामध्ये आपण ठिकाणी घेऊया मी अधिक सुद्धा बोलता सगळ्या बचत गटाच्या माझ्या माता भगिनी त्यांनी आले त्यांचे उत्पादन त्यांनी या ठिकाणी उभा केलेत खायचे स्टॉल सगळे या ठिकाणी उभा केलेत पण तुम्ही मी आलो आणि जसं तुम्ही म्हटला की नाराड साहेब हे नॉनव्हेज खाणारी माणूस आहे मी, का काल निया निया। मी काल अजून यंत्र बिर्याणीचा स्टॉल आहे काल संकष्टी आपण बोलवाचे सगळे मंडळी या ठिकाणी असल्यामुळे मी काल त्यांना गडबडीत मंजुरी उद्या येतो परत असे आज शनिवार काल उपवास आलाय आज उपवास आहे त्यामुळे मी इथं अजून काय खाल्लेलं नाही पण उद्याचा अख्खा दिवस आपण ठेवला आहे आणि आज उपवास करणारे उद्देश चांगला ठेवण्याचा आहे की त्या प्रतीच ते दर्जेदार खाणं या ठिकाणी उपलब्ध केले आणि चांगल्या प्रतीचे स्टॉल्स या माझ्या बचत गटाच्या माथापरी उभा केलेत माझा उद्देश एवढाच आहे की त्या स्टॉलमधून त्यांचं उत्पन्न वाढावं हो। त्यांना व्यासपीठ मिळावं हो। त्यांना मार्केट मिळावं आणि त्यांची होणारी आर्थिक प्रगती निश्चितपणे यासाठी समाधानाची गोष्ट असेल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो एक फक्त सगळ्या सरकारांना माझी विनंती आहे सगळे माझे मार्गदर्शक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत तेरा तारखेला माझा वाढदिवस आहे शिंदेसाहेबांना साहेबांना बोलून कार्यक्रम करायचा होता पण महाराष्ट्रामध्ये बहुतांशी ठिकाणी इतका प्रचंड पाऊस पडलाय आणि पक्षाच्या आदेशानं शिंदे साहेबांनी सुद्धा आम्हाला बोलवून सांगितलंय कुणी कार्यक्रम करू नका जिथपर्यंत मदत करता येईल तिथपर्यंत तुम्ही मदत करण्याची भूमिका घ्या सोमवारी माझ्या वाददृषणानिमित्त मी पहिला कार्यक्रम घेतोय शिवसाहेब पाऊस पडल्यानंतर सगळ्यात पहिला लोकप्रतिनिधी होता तो पहाटेपासून सगळ्यांच्या घेऊन आमच्या तहसीलदार साहेब गोलीकडे तहसीलदार आम्ही सगळे एकत्रित करत होतो आणि दुर्दैवानं वलवण मध्ये एका ठिकाणी घराची भिंत पडून सात शेळ्या एका गरीब शेतकऱ्याच्या गेल्या होत्या या फाउंडेशनच्या मार्फत साथीच्या साठी शेळ्या आम्ही त्या शेतकऱ्यांना नवीन आम्ही त्या ठिकाणी घेतोय फाउंडेशन घेतोय आणि माझी तुम्हाला विनंती आहे की मी तुमचा आशीर्वाद घ्यायला फक्त या ठिकाणी थांबणार आहे मी कोणाचाही बुके कुणाचाही गिफ्ट एक गुलाबाचं कोण सुद्धा तुमचं स्वीकारणार नाही तुमचा आशीर्वाद मात्र घ्यायला थांबणार आहे मग आशीर्वादच गेला काम आहे मी व्यावसायिक पण फार चांगला झालो माझा उद्देश एवढाच आहे जी काही लोक भेटायला लो उर ती इथं आली मला भेटायला तर स्टॉलवर फिरतील काही ना फिर काहीतरी का तरी माझ्या माता भगिनी खरेदी करतील आणि त्यांचं ते आपलं परत उत्पन्न वाढेल एवढाच त्या ठिकाणी स्वार्थ आहे पण ज्यांना तुम्हाला असं वाटतंय किंवा आपण स्वरा स्वार एक शंभर रुपयेचा भुके दिला पाहिजे किंवा हा दिला पाहिजे तर भुके हार मला देऊ नका मुख्यमंत्री रिलीफ फंडला आपण त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत त्या हारा म्हणजे तेवढी धक्का मी तुम्हाला दहा हजार पाच हजार तुम्हाला मान पन्नास रुपये द्या नंतर शंभर रुपयाच्या पेचे पैसे द्या मी देणारच आहे माझ्या वतीनं तुमचे जर सगळ्यांचे पैसे आले तर त्यानिमित्तानं आपण ते सगळे पैसे त्या राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण घेतोय त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करा अशी विनंती करतो माझ्या सगळ्या मतांप्रिणींचं तुम्हाला भरभराट मिळू तुमची आर्थिक प्रगती हो इथून पुढच्या बचत गटाची सगळ्यात मोठी चळवळ मतदारसंघामध्ये एकत्रितपणे उभा करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी एकत्रित घेऊया आणि तुम्हाला सर्वांना आणि तुम्ही सगळ्यांनी एवढ्या वेळ उन्हात बसला आहे शिवसाहेब बोलणार आहेत सर कुणी त्या ठिकाणी उठायच नाही आपण शिवसाहेबांचा मनोबल झाल्यानंतर कारण शिवसाहेबांना अन्या पाठिंबाचा उद्देश एवढा असतो की डीपीडीसी मध्ये निर्णय करत असताना प्रशासकीय अधिकारी होऊन त्यांना पण खूप अधिकार आहे तुम्हाला जर कामं पाहिजे असतील तर पण जे बरेचसे सरपंच उभा आहेत काही सरपंच आणि त्या ठिकाणी विनायक दारा दोन मिनट उभा राहाय विनायक शेख मोहिते देशमुख आमची लेंगड्याचे सोनेचांदीमध्ये दुकानदार आहेत त्यांचं दुबईला सोने चांदीचा व्यवसाय हो आहे त्यांनी वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एक लाख रुपये देण्याची घोषणा केली दुष्काळी भाग आहे मतदारसंघात जिल्ह्याचा हिशोब केला तर पॅनलिसीस झालेला भाग जसा असतो एखाद्या बॉडीचा त्याचा आमचा पूर्वी भाग होता अत्यंत दुष्काळी भाग तर ह्या दुष्काळाची संधी करून सोने चांदीमध्ये व्यवसायामध्ये आमचे जे लोक बाहेर पडले देशभर तुम्ही कुठेही जावा जगभर तुम्ही कुठेही जावा तुम्हाला आमचा माणूस सोनेचंडीचे व्यवसाय म्हणे दिला तुम्ही कुठेही गेला तर ही, ही मंडळी स्वतःच्या कर्तृत्वावरती पैसे मिळवून श्रीमंत झाले आणि तेवढं जागृत आहे लोकांच्याकडे तुम्ही मुद्दाम सांगतो मी पंचायत राज व्यवसायला काम केलेला माणूस आहे मी पंचायत समितीला उपसभापती म्हणून काम केले जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम केले यशवंत पंचायत राज्या राज्यामध्ये पहिली पंचायत समिती आम्ही आणली होती आणि यामध्ये तुम्ही जिल्ह्यामध्ये सगळीकडे फिरून या सगळ्यांच्या शाळा बघून या सगळ्यांच्या पीएचसी बघून या सगळ्यांची उपकेंद्र बघून या आणि तुम्ही परत खानापूरला या तुम्हाला खूप मोठा बदल या सगळ्या रिपार्ट दिसेल ते कारण असं आहे की आमच्या ह्या सगळ्या श्रीमंत मंडळी आता संजय मूर्ते साहेब आम्ही पंचयसीमध्ये एकत्र होतो महावीर शिंदे आम्ही सगळे एकत्र होतो सुशांत भवनच्या मंडळीने आम्ही सगळे पंचायत समिती एकत्र होतो आम्ही एकत्रितपणे इतकं प्रचंड काम ह्यामध्ये केलं तुम्ही जर फिरला तर तुम्हाला लक्षात येईल खानापूर मतदारसंघासारखे रस्ते पाण्याची व्यवस्था आरोग्याच्या सुविधा कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही एवढं काम त्याने मित्रांना घेऊन माझा एक मित्र आहे श्रीधरचा रोख म्हणून त्या श्रीधर न सुद्धा इन्स्पिरेशन घेऊन त्यानं त्याची मदत जाहीर केला बरोबर आहे ना श्रीधरचं करा ना फक्त तो, तो, तो राजकीय माणूस आहे नाईक दादा काय माझा राजकीय माणूस आहे त्यांनी आपले एक लाख रुपये जे डिक्लेअर करून टाकले श्रीधरनं मात्र अठ्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्यात्तर रुपये डिक्लेअर केले आणि शिवळसाहेब तू तुमच्या लक्षात येणार नाही ना काय केले तर अठ्यात्तर हजार एकशे अठ्ठ्यात्तर अठ्यात्तर मतदेखील मला विधानसभेला मिळाले म्हणून ते मी दोघांची विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक तेरा तारखेला एक लाख एकोण हजार रुपये सीएमएन देणार आहे आम्ही दुसरा तर मनानं फार शांत आहे मनानं अगदी सज्जन आहे तुम्हाला आमच्याकडे कोक त्रास दिसणार नाही विकासाची भूमिका घेऊन काम करणारे तुम्हाला लोक दिसतील आणि तेवढंच दातृत्व असलेले लोक तुम्हाला दिसतील असं दातृत्व विद्यातल्या सगळ्या लोकांनी दाखवावं आणि पोस्ट डिलीट कराव्या एवढी अपेक्षा मात्र मी या निमित्ताने करतो तुम्हाला सर्वांना शुभेच्छा टाकतो जय हिंद आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब